नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कपिलेश्वर मंदिर केळवद येथे आज काल्याचे कीर्तन व महाप्रसाद वितरण. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील कपिलेश्वर मंदिर केळवद येथे श्री रामस्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आजचा शेवट दिवस होता. समोरच्या दिवशी रविवार सकाळी 11 ते 2 या वेळेत लक्ष्मणराव कोरे महाराज यांच्या हस्ते ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा, अनुभव चर्चा, संत चरित्र, संत विचार, भक्तिगीते, धार्मिक प्रसंगांवरील प्रवचन, भजन, कीर्तन आणि नामस्मरणाचा कार्यक्रम आज झाला. त्यानंतर लगेच महाप्रसाद वितरण करण्यात आले. हा 3 दिवसीय धार्मिक महोत्सव कपिलेश्वर मंदिर समिती, ग्रामस्थ, संयुक्त मंडळ आणि सेवाभावी संस्थांच्या सहकार्याने पार पडणार आहे. या कार्यक्रमामुळे प्रत्येक वर्षी असा कार्यक्रम मोठ्या संख्येत व आनंदात पार पडला जातो. यावर्षी पण मोठ्या संख्येत अंदाजे 15 ते 20 हजार संख्येत महिला पुरुष यांनी दहिलाही महाकाला महाप्रसादाचा या प्रसंगी लाभ घेतलेला आहे. हा सोहळा मोठ्या संख्येत व तसेच आनंदात हा तीर्थक्षेत्र कपिल मुनी देवस्थान रामस्वामी महाराज यांचा पालखी सोहळा व पुण्यतिथी दहिलाही महाकाला शेवट दिवस नित्य आनंदात पार पडला. पोलीस विभागातर्फे मोठा बंदोबस्त करण्यात आला. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
20 वर्षापासून.
तुम्हाला किती वर्ष झाली?
20 वर्षापासून.
अच्छा, आणखी काही माहिती देऊ शकता का?
महाराज ते पहिले शिकले की नाही 18 वर्षापासून, नंतर मग त्यांनी काही वर्षानंतर घर सोडलं. नंतर मग त्यांनी तपश्चर्या केल्या आणि नंतर मग इथे 5 वर्ष इथे राहिले. इथं सर्व म्हणजे साक्षात्कार.
तुम्ही इथे किती दिवस राहता? तर हे
आम्ही इथं तीर्थ बसते, त्याच्या आदल्या दिवशी आम्ही येतो, 2-3 दिवस आम्ही राहतो.
तर तुमचं राहणं कुठे आहे आता?
आमचं मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
तर
ज्यावेळेस महाराज होते, माझं नाव धीरज मोर, मी मोजरीलाच राहतो आणि महाराजांच्या घरालाच लागून माझं घर आहे.
तुमचं नाव सांगा.
बरेच वर्षापासून महाराज आमच्या घरातच राहणीमान होतं त्यांचं. त्यानंतर ते निघून गेले घरातून. बरेच त्यानंतर आमच्या घरातल्या लोकांनी बरंचसं त्यांना शोधलं, पण ते काही कुठे मिळालं नाही. नंतर मग या केळवद गावात मिळाले. तेव्हापासून जेव्हापासून आम्हाला माहिती झालं की केळवदला आमचे महाराज आलेले आहे, तेव्हापासून आम्ही कंटिन्यू आजच्या दिवसपर्यंत कंटिन्यू येतच आहे.
तुम्ही इथे किती वर्ष?
साधारण 20-25 वर्ष, 20 वर्षापासून आम्ही इथेच आहे.
माझं माहेर आहे. मी नागपूरला आणि सासर आहे. मी पण लग्नाच्या आधी समजा महाराज आली होती, पण आता लग्नानंतर पहिल्यांदाच मी इथे आलेली आहे. छान वाटत आहे इथे आले तेव्हापासून. प्रसन्न वाटत आहे. सगळं परिसर वगैरे खूप बदल झाला पहिल्यापेक्षा. छान वाटत आहे.
मी उन्नती राजू खेरडे, राहणार मुसली, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. मी रामस्वामी महाराजांच्या भावाची मुलगी आहे आणि मी व्हायच्या आधीच महाराजांनी समाधी घेतली आणि त्यानंतर म्हणजे मला महाराज पाहायला नाही मिळाले, पण महाराजांचे सर्वांनी सांगते त्याबद्दलच्या गोष्टी ऐकून मला खूप महाराजांचं हे वाटते. आणि इथे दरवर्षीप्रमाणे खूप छान प्रमाणे कार्यक्रम होतो आणि इथे दरवर्षी खूप डेव्हलपमेंट होत आहे. नवीन नवीन इथले कार्यकर्ते नवीन नवीन कार्यक्रम घेत आहे आणि खूप इथली प्रगती होत आहे.
तू किती वर्षापासून?
मी इथे 18 वर्षापासून येते. आज मी 18 वर्षाची आणि मी झाली तेव्हा पहिल्या वर्षीपासून मी इथे येत आहे आणि पुढेही येत राहील. आणि इथला कार्यक्रम हा खूप मोठा मोठा झाला पाहिजे आणि सगळ्या जगामध्ये सर्व इथे महाराजांचं पसरलं पाहिजे आणि सगळ्यांपर्यंत महाराजांची माहिती मिळाली पाहिजे. हा आपल्याला एक संकल्प ठेवायचा आहे. आता आम्ही एक नवीन प्रोजेक्ट सुरू केला, त्यामध्ये रामस्वामी महाराजांचे भजनाचं आम्ही रेकॉर्डिंग केलं आहे, त्याचं विमोचन उद्या आहे आणि ते भजनाचं विमोचन उद्या आहे आणि ते आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला उद्यापासून दिसेल. त्या यूट्यूब चॅनलचं नाव RTM Gurukunj या चॅनलवर तुम्हाला ते उद्यापासून रामस्वामी महाराजांचे भजनं तुम्हाला पाहायला मिळतील.